सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणितीताईंना उमेदवारी मिळण्याची जवळजवळ निश्चित झालेलं आहे. अं, काय सांगाल या नि- निवडणुकीसंदर्भात?
नाही, जवळजवळ निश्चित झालेलं आहे असं नाही. त्यांचं नाव तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून गेलेलं आहे आणि आम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती की प्रणितीताईला द्यावं म्हणून. मी तर आता एटी थ्री वर्षाचा आहे, त्यामुळं मी काही उभा राहू शकत नाही आणि लोकांनी तुम्ही खाली बसापर्यंत आपण उभा राहणं ठीक नाही. त्यामुळं आता आम्ही लोकांना तिथल्या आमच्या मतदारसंघामधल्या सगळ्या सहकाऱ्यांना विचारलं की आपण कुणाचं नाव द्यावं, तर सगळ्यांनी प्रणितीचं नाव दिलं आणि म्हणून प्रणितीचं नाव पुढं गेलेलं आहे.
बोलताना म्हणला की आपण सगळे अं, विकास कामं सगळे तुम्ही अं, केलेले असताना उद्घाटन फक्त भाजप करते त्यांच्या नावाने.
हां, ते मगाशी ते सांगितलं तर ते सत्य आहे, ते सत्य आहे.
हा हा मग त्या संदर्भात त्याला जोडूनच हा प्रश्न आहे.
म्हणून त्यांना ते आत्ता मनामध्ये त्यांच्या येत असेल की आपण हे बरोबर नाही केलं, म्हणून ते विचार करत असतील.
शिंदे साहेब,
मंगळवेढ्यामध्ये चोवीस गावाच्या पाणी प्रश्नावर प्रणितीताई शिंदेने वारंवार आवाज उठवला होता आणि श्रेय मात्र भाजपचे विद्यमान आमदारांनी घेतलंय. काय सांगू शकता?
पण अजूनही तिथं काय काम झालेलं नाही आहे आणि अजून किती महिने तिथं होणार नाही याची कल्पना नाही. पण लोकांची तिथं मागणी आहे, लोकांची अडचण आहे, तर त्यामध्ये मदत केली पाहिजे या मताचं मी आहे.
भाजपचा अजून
जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे, पाणी टंचाई आहे, टँकरची मागणी होते, पण याकडे दुर्लक्ष होतंय. शासनाने याबाबत काय करावं का?
आता केलं पाहिजे, त्यांना सगळ्यांनीच मदत केली पाहिजे, सत्तेवर असणाऱ्यांनी न नसणाऱ्यांनी. हे
साहेब, मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न सुटला नाही म्हणायचं आहे का तुम्हाला? कारण बीजेपीच्या आमदारांनी प्रश्न पाठवलेले
नाही, ज्या तऱ्हेनं तुम्ही प्रश्न विचारताय त्या तऱ्हेनं ना मी उत्तर देऊ शकणार नाही.
निव
सुटला नाही असं मी कसं म्हणेन?
निवडणुकीच्या तोंडावर
नाही, म्हणजे
नाही नाही नाही
वोट बँकासाठी
अजून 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 तो
मी कसं म्हणेन?
साहेब साहेब
प्रश्न मार्गी लागलेला नाही असं आता तुम्ही.
तुम्ही विचारलं म्हणून मी त्याला उत्तर देतो असं.
साहेब लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर फक्त लोकांची बोळवण करण्यासाठी हा मंजुरी दिली असं वाटतंय का तुम्हाला? यापूर्वी अशाच पद्धतीने अनेक वेळा मंजुरी देण्यात आली, पण प्रत्यक्षामध्ये लोकांना अजून पाणी मिळालं नाही असं म्हटलं जातं.
असं होतं बऱ्याच वेळेस.
हं.
लोक कुठल्याही निवडणुका आल्या की मंजुरी अशी मिळवण्याकरता म्हणून नाटकं केली जातात, पण त्याचा पाठपुरावा करण्याकरता लोकप्रतिनिधी असतात, ते लोकप्रतिनिधी करत नाहीत याचं दुःख आहे आम्हाला. आता एखादी गोष्ट असेल, विमानतळ सोलापूरचं असेल, ते सगळं करून ठेवलं, आम्ही पैसे खर्च केले, जागा ॲक्वायर केली, कंपाऊंड मारलं, पण त्याचा पाठपुरावा कोणी केला नाही म्हणून आज ते दहा वर्ष पडू नये. तसंच सो सोलापूरचं एस एस बी सेंटर दहा वर्ष पडू नये.
हं.
माणूस निघून गेला एखादा विजन घेऊन, तर तो गेला की आपण सोडू नये. सरकार येतात जातात, पण त्यांनी पाठपुरावा केलं पाहिजे आणि जनतेचे सेवा त्यांना करून दिली पाहिजे.
सर, सोलापूर भाजपने अजूनही उमेदवार देऊ शकले नाही. प्रणितीताईचं कडवं आव्हान आहे किंवा प्रणितीताईंचा विजयच होणार असं कुठंतरी वाटत असल्यामुळे अंतर्मुख होऊन हा विषय उशीर होत आहे का भाजप?
मला भाजपच्या विषयी काही सांगता येणार नाही, पण आम्ही आपलं लोकसेवक म्हणून काम करतो आहोत. सातत्यानं आमची काँग्रेसची भूमिका सातत्याची आहे, त्यामुळे ते प्रणिती ती काम करते.
सोलापूरला स्मार्ट
सर मग सर पक्षाच्या
इंडिया आघाडी
सिटी म्हणणार
पलीकडे जाऊन तुम्ही मैत्रीत्व जपलं आहे. पक्षाच्या पलीकडे जाऊन Pandharpur शहरामध्ये देखील सुधाकर पंत परिचारक असेल आणि तुमचे अनेक किस्से आम्हाला पाहायला मिळाले. मग आता लोकसभेच्या मध्ये माध्यमातून तुम्ही त्यांच्या वारसदारांना काही भेटीगाठी घेणार आहात का?
कोणाच्या वारसदारांना?
पंतांचे वारसदार जे कोण असेल.
अजून एकदा जरा अनाऊन्स होऊ द्या निवडणुका, आणि जेव्हा प्रचाराची वेळ येईल त्यावेळेस त्यांना मी जरूर भेटेन.
साहेब,
तर सोला
मतं मागायला हे सगळीकडे जावं लागतं, त्याप्रमाणे मी जाईन.
साहेब, ईव्हीएम मशीनच्या संदर्भात जी बोललं जाते, जी चर्चा चालू आहे की त्या बीजेपीचा यशामागे त्या मशीनचा मोठा सहभाग आहे, तर याच्या संदर्भात आपलं वैयक्तिक मत?
नाही, वैयक्तिक मी त्याच वेळेस सांगितलं आहे की त्यामध्ये त्यांनी चौकशी केली पाहिजे, एकदा नाही दोनदा. ज जोपर्यंत त्यांचं सॅटिस्फॅक्शन होत नाही तोपर्यंत चौकशी करत राहिलं पाहिजे.
साहेब, चारशे पार म्हणतात, मग ईव्हीएमच्या आधारे म्हणतात का चारशे पार, आपकी बार?
हां, हे ते म्हणतात आपके बार चारशे पार, आणि हे म्हणतात सगळे आमचे लोक म्हणतात अभि बेडा पार.
ईव्हीएम ईव्हीएम ईव्हीएमच्या आधारे म- आ- हे विश्वासावर त्यांचा म्हणजे चॅलेंज आहे का?
नाही, ते सांगतात ना.
सर, या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात यासाठी इंडिया आघाडी काय जोर लावणार आहे का?
हां,
ही निवडणूक लोकसभेची बॅलेट पेपरवर व्हावी यासाठी इंडिया आघाडीकडून काही अशी मागणी होणार आहे का केंद्राकडे?
आता मला त्या बैठकीत नाही, मी इंडिया आघाडीच्या बैठकीत नाही, पण मला असं वाटतं की लोकांची मागणी मान्य केली पाहिजे आणि त्याप्रमाणे
निवडणूक आयोगाकडे.
राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा महाराष्ट्रामध्ये किती परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
जरांगे पाटील म्हणतात तीन हजार.
परिणाम चोकडेच होतो त्याचा. पण जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यांच्याबद्दल आम्ही पाठिंबा आहे.
साहेब,
अकलू
स्मार्ट सिटी
सोलापूरच्या विकासात
अकलूजमध्ये
म्हणून सोलापूरला बनलं जातं, स्मार्ट सिटी बनवून अशी घोषणा करण्यात आली होती. आपण सक्षम विरोधी पक्ष म्हणून स्मार्ट सिटी कसे पाहता याकडे?
नाही, स्मार्ट सिटी झाली पाहिजे ह्या मताचा मी आहे, पण त्याचा परत तोच विषय आला की पाठपुरावा करत नाहीत. दहा वर्षापूर्वी स्मार्ट सिटी सुरू झाली, कामं किती झाली
यंत्रमाग कामगार आहे सोलापूरमध्ये, विडी कामगार आहे, यांना रोजगाराचा प्रश्न मिटलाय का सध्या?
तिथं नाही मिटला आहे, म्हणून सातत्यानं तिथं प्रयत्न केले पाहिजेत. कारण ह्या प्रधानमंत्र्यांनी मागे आले होते त्यावेळेस सांगितलेलं होतं की विणकराची इथे वस्ती आहे, त्यांना आम्ही सैन्याकरता कापड कापडाची व्यवस्था करू, पण ते काही केलं नाही त्यांनी.
साहेब, सोलापूरच्या विकासामध्ये सुशीलकुमार शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा आहे.
सध्याची
जर इतिहास लिहायचा झाला तर शिंदे साहेबांना वगळून सोलापूरचा इतिहास लिहिलाच जाऊ शकत नाही असं स्पष्ट सगळे सांगतात. दोन हजार चोवीसच्या निकालात त्या विकासाचा प्रणितीताईंना कितपत फायदा होईल आणि निकाल कसा असेल?
तर मला मला असं वाटतं की लोक त्याचा विचार करतील, आम्ही काम केलं आहे, आम्ही दहा वर्षामध्ये आता काय काहीच काम झालेलं नाही तिथं. आम्ही सगळे त्यांना जरी विरोधी पक्षाचे असलो तरी त्यांना सातत्यानं सांगत होतो की बाबा आम्ही जे अर्धवट ठ ठेवलेली कामं आहेत, ते त्याचं नाव एअरपोर्ट असेल, रस्ते असतील, त्याच्यानंतर सेक्युरिटीचे असतील, हे जर कामं जर उठवली असती तुम्ही तर आम्ही सहयोग केला असता ना त्याला. विरोधी पक्षाने कामं त्यावेळेस केली म्हणून आता आपण त्यांचं करायचंच नाही, ही भूमिका बरोबर नाही ना. दहा वर्ष झालं फाउंडेशन स्टोन होऊन अजून काही झालेलं नाही, याचा अर्थ काय?
इंडिया आघाडी
त्याला जोडून आता सध्या मोदींची गॅरंटी आहे असं सगळीकडे सांगितलं जातंय. तुम्हाला वाटते मोदींची गॅरंटी आहे?
हो, स्वतःची गॅरंटी असं कुठं असते का?
मोदी की गॅरंटी?
साहेब, ज्या ज्या पद्धतीनं बीजेपीनं इतर पक्ष फोडून त्यांच्याकडे घेतलेत, ह्याचा त्यांना अ, फायदा होईल का तोटा होईल? आपला आजपर्यंतचा अभ्यास.
कुठल्याही पक्षामधून तोडफोड करून बाहेर येणारे लोक एकतर ते निवडणुकीत जिंकत नाहीत आणि त्या दुसऱ्या जिथं आलेत त्यांना फायदा होत नाही.